आता आपण ऐकणार आहात Addict. मूळ इंग्रजी कथा Mayuri Walke, Marathi भावानुवाद योगेश शेजवलकर, Mukta Barve यांच्या आवाजात. भाग चौथा. Good morning. पलंगाला बांधून ठेवलेला राजेंद्र अग्निहोत्रीपाशी येत मी म्हणाले. त्याला माझे शब्द ऐकू येणं शक्यच नव्हतं, कारण त्याच्या कानावरती मोठे हेडफोन्स होते आणि त्यात एक कर्कश गाणं सुरू होतं. इतकं कर्कश की त्या हेडफोन्सच्या बाहेर पडून ते मलाही ऐकू येत होतं. तो आवाज असह्य होऊन राजेंद्र ओरडण्याचा प्रयत्न करत होता, तडफडत होता, पण त्याच्या तोंडावर लावलेल्या टेपमुळे त्याला ओरडणंही शक्य नव्हतं आणि कॉटला बांधलेल्या दोऱ्यांमुळे त्याला जागेवरून उठता येत नव्हतं. मी त्याच्याजवळ पोचल्यावर हातात असलेली स्क्रॅम्बल्ड एग्सची प्लेट त्याच्या नाकासमोर धरली. त्या स्क्रॅम्बल्ड एग्सचा घमघमाट त्याच्या उपाशी पोटाला निश्चित अस्वस्थ करत होता. एव्हाना राजेंद्रच्या हे लक्षात येत होतं की या परिस्थितीत तो किती हेल्पलेस आहे आणि त्या जाणीवेमुळे हळूहळू त्याचा प्रतिकार कमी झाला होता. टेप लावलेल्या त्याच्या तोंडातून अस्पष्ट आवाज बाहेर पडत होते. अगदी नीट लक्ष देऊन त्याचं ओरडणं ऐकलं तर त्याच्या तोंडातून अस्पष्टपणे बाहेर पडणारे प्लीज आणि स्टॉप हे शब्दही लक्षात आले असते. पण गमतीची गोष्ट अशी होती की आत्ता तर कुठे मला जे काही करायचं होतं त्याला सुरुवात केली होती. राजेंद्रचे अठ्ठेचाळीस तासातले जेमतेम दहा तास पूर्ण झाले होते. आता पुढचे अनेक तास त्याला आता दिवस आहे का रात्र आहे याचं भान राहणार नव्हतं. शिवाय त्याच्याबरोबर घडत असलेल्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत हाही संभ्रम त्याच्या मनात तयार होणार होता. म्हणजे तसं होईल याची मी पूर्णपणे काळजी घेणार होते. मी या गोष्टीचा विचार करत होते की राजेंद्रला त्या क्षणी नेमकं काय वाटत असेल. म्हणजे आपण किडनॅप झालेलो आहोत हे त्याला नक्कीच जाणवलं असेल, पण त्यापेक्षाही तो नक्की हाच विचार करत असेल की मला किडनॅप करणारा नक्की कोण आहे. इतक्या वर्षांच्या आपल्या वकिली पेशात त्यानं नक्कीच अनेक शत्रू स्वतःसाठी तयार केले असतील. त्याच्यातलं नक्की कोण हा प्रश्न त्याला सतावत असेलच. त्याला किडनॅप करून अनेकांचा फायदा होण्याची शक्यता होती. त्याच्या काही प्रतिस्पर्धी वकिलांना तर त्याच्या नसण्यानं होणारा फायदा नक्कीच महत्वाचा होता. त्यामुळे राजेंद्र आपल्या बंद डोळ्यांसमोर
Sample complete. Ready to continue?